हे पहिलं आव्हान. लोकप्रतिनिधी असले तरी रांगेत मतदान करणं अपेक्षित आहे, पण तसं न करता बांगर थेट मतदान केंद्रात शिरले.
माझं घ्यावं काय?
उलट तिथल्या कॅमेरामनला सांगतायत की मी रांगेत आहे असं दाखवा.
माझं घ्यावं काय? लाईनीला लागला असं घ्या.
निवडणूक आयोगाला दुसरं आव्हान. मतदान केंद्रात मोबाईल नेण्यास मनाई आहे. असं असताना बांगरांनी हातात दिसेल अशा पद्धतीनं मोबाईल मतदान केंद्रामध्ये नेला.
हा गणेश. हा.
एवढंच नाही तर मोबाईलवरून मतदान केंद्रातून संवादही साधला. म्हणजे कायदा बांगरांनी अक्षरशः धाब्यावर बसवला.
हा गणेश. हा.
ते सावळीचे उमेदवार आहे राष्ट्रवादीचा.
हो.
त्यांना काय केलं, त्याच्या 2 घंटे बाहेर.
निवडणूक आयोगाला तिसरं आव्हान. बांगर मतदानाला आले तेव्हा एक महिला मतदान करत होती, पण बांगर चक्क महिलेकडे गेले. संबंधित महिला नेमकी कोणाला मतदान करत आहे हे पाहिलं आणि बाजूचं बटण दाबा अशा सूचना मतदाराला बांगर देत होते.
तिन्ही लावायची, ते पलीकडे, ते तिकडे.
निवडणूक आयोगाला चौथं आव्हान. मतदान करताना संतोष बांगरांनी मोबाईलमधून थेट शूटिंग केलं. ईव्हीएम मशीनवर बटण दाबताना बांगरांनी मोबाईलच्या कॅमेऱ्यातून स्वतःचं मतदान रेकॉर्ड केलं. सर्वसामान्य व्यक्तीनं असं केलं असतं तर त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केली असती, पण पोलीस वगैरे दूरच, तिथे उपस्थित निवडणूक कर्मचाऱ्यांनी बांगरांना असं करण्यापासून साधं रोखलं देखील नाही. निवडणूक आयोगाला पाचवं आव्हान. मतदान झाल्यावर मतदान केंद्राच्या आत बांगरांनी घोषणाबाजी केली.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ भाई शिंदे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.